सर्वप्रथम तर पूर्ण पिंपरी चिंचवडकरांच्या वतीनं आणि पिंपरी चिंचवड शहर भारतीय पार्टीच्या वतीनं मी आमच्या महायुतीच्या सरकारचं मनापासून अभिनंदन करतो. त्यामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सर्वांचं मी पिंपरी चिंचवडकर म्हणून आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं की मी त्यांचं मनस्वी स्वागत आणि अभिनंदन करतो. बंद पाईप जलवाहिनीचा हा प्रश्न गेली दोन हजार अकरापासनं जो प्रलंबित होता, त्याला स्थगिती होती, ती परवाच्या गॅझेटमध्ये महाराष्ट्र शासनाने ती उठवलेली आहे. आणि निश्चितच वाढतं शहरीकरण पाहिलं तर आज जर पाहिलं आज आपण तर पिंपरी चिंचवडची लोकसंख्या तीस ते पस्तीस लाख झालेली आहे आणि येणाऱ्या दोन हजार पन्नासपर्यंत किती होईल याचा अंदाज नाही आहे. आणि आजचं जे आपल्याला मिळणारं पाणी आहे, भामा आसखेड असेल, पवना धरण असेल, पवना धरणातनं जे काही पाणी मिळतं आहे, भामा आसखेडमधनं एकशे साठ चे दोनशे अडुसष्ट एम एल डीचं जे काय आता आमच्या युती सरकारच्या काळामध्ये आम्ही त्याचं परमिशन घेतलं, अजितदादांची त्याला मदत झाली. अशा या काळामध्ये पाणी पुरवठा आम्ही नागरिकांना करण्याचा प्रयत्न करत असतो. तर निश्चितच ह्या बंद जलवाहिनीच्या जो काही प्रलंबित प्रश्न सुटलेला आहे त्यामुळे पिंपरी चिंचवड नक्कीच सुकार होती.
एकीकडे जर आपण पाहिलं तर गेल्या काही काळामध्येही भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं, त्यानंतर आता अजितदादा भारतीय जनता पार्टीबरोबर आल्यामुळे हा प्रश्न सुटलाय का?
हा, तसं म्हणलं तरी वावगं नाही आहे.
तो दुसरा एक विषय असा आहे की एकीकडे आपण स्वागत करतो, तर दुसरीकडे जे मावळ लोकसभा किंवा एकंदरीत लोकसभेचे संघटक म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी माजी राज्यमंत्री बाळा बेनके यांनी थेट विरोध केला आहे की पिंपरी चिंचवडच्या काही ठराविक लोकांना अडचणीत धरून आम्हाला आमदार ठेवून निर्णय झाला.
समस्या
नाही, असं म्हणणं मी बाळाभाऊंचं प्रतिक्रिया पाहिली नाही किंवा वाच ऐकली नाही आहे, पण निश्चित तसं नाही आहे की निश्चितच पिंपरी चिंचवडकर म्हणून आम्ही सर्वजण जे ज्या शेतकऱ्यांचा वर अन्याय झाला किंवा नुकसान होणार आहे त्यांचा समन्वय साधून सगळ्यांना बरोबर घेऊनच हा प्रश्न सुटणार आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये असं कुठलीही शंका किंवा किंतु परंतु कुणाच्याही मनात न राहता हा प्रश्न मार्गी लागेल.
सर, त्यांच्या असं असं म्हणणं आहे की एक तर विरोध आहे आणि दुसरं त्यांचं म्हणणं की त्यांच्या ज्या बाधित शेतकरी त्यांच्या मुलांना नोकऱ्या दिल्या नाही, त्यांचं काही देणं नाही.
दिल्या आपण पालिकेत दिल्या.
ते नेमकं काय नेमकं प्रकार आहे? विरोधक सुटलं नसेल तर कसं कसं काय प्रश्न सुटेल?
मी त्याची माहिती घेऊन सांगतो तुम्हाला, माहिती घेऊन सांगतो.
सगळं त्याचं योगदान कोणाला आहे? कारण राष्ट्रवादीचे पण म्हणतात की गिफ्ट दिले एका बाजूला, मग आपण पण पत्र टाकलं, पण याचं खरं योगदान कोणाचं आहे?
खरं योगदान सगळ्यांचंच आहे,
सरकार सरकार.
कारण आता तर पाहिलं तुम्ही तर महायुतीचं सरकार आहे, फडणवीस साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत आणि अजितदादा या तिघांचं पण योगदान आहे. त्याबरोबर जे काही पिंपरी चिंचवडमधले जे विविध पक्षांचे नेते आहेत त्यांचंही आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. आणि यापुढे मावळमधील सर्व संघटनेचं, सर्व शेतकऱ्यांचंही आम्हाला त्यांची मार्गदर्शन आणि त्यांची मदत होणार.
बल्क पाईपलाईन योजना फक्त मावळच्या लोकांनी विरोध करूनही केली, आताही त्यांचा विरोध का नाही वाटतं आपल्याला की प्रकल्प पूर्ण होईल?
शंभर टक्के होईल.